अरे वाव, बघू दे इकडे बघ, इकडे बघ मायरा, दे बघ कशी दिसते ही मायरा आमची. छान तयार झाली. आता बाप्पाला बाप्पाला तयार कोण करणार? कोण तयार करणार बाप्पाला? मी करणार. हाय मायरा, ते हाय.
हाय हाय.
काय करते तू?
मेकअप.
कशासाठी?
आज कृष्ण बाप्पा आहे ना म्हणून.
कृष्ण बाप्पाचा जन्म आहे ना, मग म्हणून आम्ही तयारी करतोय. मायरा बनणार आहे राधा.
राधा.
येस, मायरा बनणार आहे राधा आणि तिच्यासाठी आम्ही आज मेकअप करतोय.
मग हार घालणार?
हो सगळं. तिला मायराला मेकअप खूप आवडतो ना.
हार घालणार? हार हार हार.
येस, हार पण घालणार, सगळं घालणार बाळा.
मला मला हार का?
येस,
हा.
इकडे बघा मायरा, इकडे बघा. डोळे बंद ठेवायचे. पावडर डोळ्यात जाते, मग डोळे बंद करायचे. ओके, आयब्रो पेन्सिल लावू ना.
हा ना.
मायराला मेकअप खूप आवडतो हा करायला. कंटिन्यू मेकअप पाहिजे असतो ना.
हम्म.
हम्म, ती मम्माचं बघत असते आणि मम्मा सारखं मेकअप करायचा असतो, पण आम्ही तिला देत नाही. काय होतं मायरा मेकअप जास्त केला की?
काय म्हणता?
काय होतं? काय होतं ना, लिप्स कसे काळे होतात, ओठ. आणि बाकी कसं होतं? बाकी चेहरा कसा होतो? चेहरा पण काळा होतो. आम्ही पावडर रोज लावत नाही. मायरा कोणती हे हवी आहे तुला?
ही लावते ना ते.
रेड.
हा.
रेड लावणार का पिंक हवी आहे? तुझं हे पिंक आहे ना,
पिंक. हा. अरे रे.
पिंक लावूया ना. अरे पिंक आहे. <laughs> बरं ठीक आहे, रेड लावूया. ओके, मायराने सांगितले रेड लावायची. मायरा रेड कलरची लावूया. ओके ओके. आता मायरा, मायराची आवडती काय येणार आहे?
ते.
लिपस्टिक. गॉड, मायराची फेवरेट लिपस्टिक आहे आणि आम्ही आता ती लावतोय. मायरा चला थोडी थोडी लावूया. एक सेकंड. आ करा, मोठा करा. आ आ, येस, मोठा. बडबड करताना कशी आ करतेस, मोठ्याने तोंड उघडत. आता स्मॅश कर. थांब थांब, हा कर अशी आ करा. मायरा कोणता नेकलेस घालायचा, हा का हा हवाय?
हा.
हा चांगली चॉईस आहे ना मायराची चॉईस कशी छान आहे. बघू दे, बघ छान वाटतोय.
हा.
येस, ठीक आहे, एवढा खाली ठेवू.
हा बस.
ओके, आता आम्ही काय घालणार आहोत? मायराला कानातले घालूया.
Oh my God.
मायराचे कानातले आपण काढत नाहीये, अं, त्यामुळे आम्ही हे नॉर्मल बेसिक हे वाले कानातले घालणार आहे मायराला, छोटेसे.
मग स्कूलमध्ये जाताना
ओके, नाही तेव्हा काढायचे, आपल्या स्कूलमध्ये अलाउड नाहीये ना.
मग मग त्यांना चालेल ना,
नथ नाही घालायची. राधा नथ घालते का?
पण छोटीशी आमच्या स्कूलमध्ये झालं.
बर, ओके, ठीक आहे. आपण हेअरस्टाईल लास्टला करूया.
हा
आता आम्ही मायराचे हेअरस्टाईल करणार आहे. ओके, कसे करायचे ग? आपल्याला ओढणी घ्यायची ना डोक्यावर, त्यामुळे आपण नॉर्मल बेसिक आपले पाठी हेअर्स टाकून करूया. ओके, ठीक आहे. ही मायराची आवडती कोणती आहे? फणी आहे ना. हम्म, याने काय होतं, केस लवकर वाढतात मुलांचे ना.
हा
हा, फास्टली ग्रोथ होतात. आणि खरंच मायराचे वाढले आहेत आमच्या चांगले एकदम. फणी कोणी दिली आहे ग तुला ही?
आतुनी.
आतून दिली तुझ्या?
हा,
अरे वा, आतू काय ना काय देतच असते ना मायराला. मग हो, फ्रॉक आणते ना.
फ्रॉक किती आणते, मॅक्सी पण आणली.
हो, मॅक्सी पण आणले, पण आवडतं ग मायराला. असं वाटतं की सगळ्यांनी तिला फक्त खेळणी द्यायची, गिफ्ट, टॉयज ना.
हा
तिला काही कपडे बिपडे जास्त नाही आवडत.
हा,
हम्म. हे असे मायराचे ना छोटे छोटे असे क्लिप्स आहेत, आमच्याकडे भरपूर आहेत असे क्लिप्स ना. किती आहेत एवढे? हा, मायराकडे भरपूर आहेत.
तुला हा पाहिजे.
आपण दोन्ही लावूया. आपला हे पण आहे, हा मॅच आहे, हा आणि ह्याला मॅच आहे. हो की नाही? आपण दोन्ही लावूया. हा मायरा, आता हे काय, हे कुठे लावायचं? हा, राधा कुठे लावते? इथे लावते ना. आपण इथे लावूया. हा, हे ना माझं ऍक्च्युली काय आहे माहितीये का, हे मम्माचे आहेत ना, हे इकडे असे लावायचे. <laughs> ते आम्ही आज मायराला लावले.
हा, लावलंय. इकडं काय लावलंय, इकडं काय?
हो,
मी किती छान दिसतेय,
कशी दिसते का?
छान दिसते.
छान दिसते. हा, अजून तयारी बाकी आहे पण आपली.
हा,
हो की नाही? चला चला या फटाफटा फटा. या मायराच्या बांगड्या, बँगल्स आहेत, किती सुंदर आहेत ना, छोट्या छोट्या मस्त.
बांगड्या.
पण घालूया मायराला. मायरा उगाचच ओरडत असते, दुखतं दुखतं म्हणून. काही होत नाही, व्यवस्थित एकदम हलके आहेत.
मला नाही आवडत असं नाही.
कुठे आज नाही ओरडले, हा, लबाड आहे आज. तिव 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 चाप्टर आहे.
खूप सोपं आहे रे.
किती लूज आहेत मायरा त्या बांगड्या, अजिबात घट्ट नाहीयेत. हा,
ओ बाय बाय. आणि हिला ना मला आता कुठलं?
इकडे बघा, डोळे बंद करा.
नको नको, लगेच बघायचं नसतं आरशात, सारखं सारखं आरशात नाही बघायचं. आपण पहिले तयारी करूया. आता मायराला काय घालायचं? आपण काय घालणार आहे?
मम्मी.
ओढणी. येस, राधाला आपण घालणार आहे ओढणी आणि ओढणी महत्वाची आहे बाबा. ओके ना? राधा कोण होती मायरा? कोण होती?
कृष्णाची बहीण.
बहीण? अरे बापरे, कृष्णाची बहीण होती बाळा? नाही, कोण होती बरं सांग बरं. मायरा, दांडिया नाहीत तुझ्या.
हा.
आणि कृष्ण कुठे आपला?
आ काढते ना.
कृष्ण नाहीये ना आपल्याकडे. ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. उभी राहून बघूया जरा.
कृष्ण कुठे?
अरे वाव, बघू दे इकडे बघ, इकडे बघ मायरा. रे बघ कशी दिसते ही मायरा आमची. बाप्पाला तयार कोण करणार?
मी.
तू तर तयार झालीस. कसं केलं मम्माने तुला तयार?
मस्त.
छान ना? एक गरबा करून दाखव ना थोडासा असा हाताने. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेत तुझ्या घरी, आज गोकुळात रंग. बोल गाणं बोल, येत नाही तुला?
आता मी चालली आहे कृष्ण बाप्पाची पूजा करायला. Bye bye.
कोणाला घालणार? कृष्ण बाप्पाला ना? अरे हे काय करतोय आपण?
मला काय माहित नाही.
काय सांग?
स्वस्ती.
स्वस्तिक. मला काय माहिती नाही, बाप्पाचं स्वस्तिक करतो ना आपण. हम्म? काय कसं काढलं ग?
मस्त.
हे काय आहे? हे काय आहे?
झोपा.
जोजो आहे ना? कोणाचा आहे? कृष्ण बाप्पाचा ना?
हा, मी करणार आहे.
आपण त्याला सजवूया. हो, पण आपण आपण त्याला सजवूया ना?
मी करणार. मी एक आधीच करून ठेवते.
हो, मायरानेच केलंय ते, माहितीये मला.
मला बसायचं मध्ये, मला बसायचं मध्ये.
मायरा हुशार आहे ना?
सहा, सात, काय लय दिसत रे.
अरे घे पाणी पाणी.
हे घे पाणी टाक. छान. आता हे आपण ना पंचामृत करणार.
थांब, मी टाकते, मी टाकते, तू नको.
बरं, तूच टाक.
शाबाश. ठेवायच्या. हे बाबू, आपण पंचामृत केलंय बाप्पाला. आता पंचामृताने आंघोळ घाल बाप्पाला. सावकाश सावकाश घालायची आंघोळ. हा.
अरे
आता दोन हातात पकडा तो बाप्पा, दोन हातात पकडा बाप्पा, दोन हातात पकडा आणि चोळायचं बाप्पाला करा.
हम्म. हाताने हाताने हे करायचं. हाताने. हम्म.
हा, शाबाश.
चांगले आंघोळ व्यवस्थित हा ना.
व्यवस्थित घालायचे हं? नीट नीट.
हम्म.
छान छान. वा, हातात पकड, असा असा पकड आणि असे कर. शाबाश. घ्या घ्या घ्या.
हम्म. चोळ.
छान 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 छान. आता आता मी पाणी घेते त्याच्यावर. नीट बाप्पा धुवायचा. ताटात घे, ताटात घे, ताटात घे. शाबाश. घ्या. गेलं का? स्वच्छ झालं का बाप्पा?
हो, झालं झालं झालं. हं.
हा, स्वच्छ झालं ते.
स्वच्छ वाटतोय.
नाही, नाही, बसते.
हा, थांब थांब थांब. तुझ्या हाताला पण राहिलं थोडस. हा हा हा, हे घे, हाताला राहिलं बघ थोडस. शाबाश. आता याच्यात घ्या बाप्पाला, त्याच्यात घ्या. शाबाश. पुसा आता बाप्पाला आंघोळ. आता पुसून घ्या व्यवस्थित.
पुसून घे, पुसून घे व्यवस्थित. हम्म.
Very good. ठीक आहे. मम्मा आता कपडे घालते तो.
ठीक आहे. हे येस,
कृष्ण बाप्पाला.
ये कृष्ण बाप्पा.
मायराने इतके सुंदर घातले मग कृष्ण बाप्पाला पण घातले.
छान छान कपडे आणले ना बाप्पाला आपण.
अरे जरा अशी बस हा बाळा.
बघू, आपण बाप्पाला छान छान कपडे आणले ना.
थांब.
छोटा
घालूया.
मग छान छान कपडे आणलेत मायराने.
बाप्पा.
हे मोराचं पीस आला पाहिजे एखादा. नाही आहे. पण आपण घेतलेच बाजूला ना. बाप्पाच्या इथे लाव, असं वर करायचं लावताना अशा.
इकडे.
हा, लाव. शाबास शाबास. छान लावलं माझ्या बाबूने. गौरी, हे कुठे गेलं तो? हो. हा, सुंदर. काय काय आहे ना बाप्पाचा?
मुकुट आहे बाप्पाचा.
हा,
ते घे.
मुकुट आहे.
हा, हे घे.
कुठे?
ठीक आहे गौरी.
हे कानातले आणि बासरी आहे, पण आपण आता कानातले ते छोट आहे ना.
बासरी कुठे?
हम्म.
बासरी कुठे मम्मा?
उभी करून दे, तुझ्या हातात ठेव बासरी.
बासरी कुठे आता?
आहे आहे बाबू, थांब.
हम्म.
हो, माझा कृष्ण आहे ना तू?
हम्म.
छोटासा कृष्ण आहे ना माझा. मग राधा पण आणि कृष्ण पण मावस आहे माझा.
होय, मायरा कृष्ण आहे.
हा,
राधा.
हम्म, राधा कृष्ण, आज राधा झाली.
राधा झाली असती. आज राधा झाली आहे ती. ते मला मम्मा कसं करते बघ, ते बघ बघ मम्माने कसं केलं.
बासरी.
बस ना.
हे खाली टाकलं तर असं वाटतं. इथे दाब असं खाली.
अरे काय आहे?
कृष्ण बाप्पाची बासरी.
कोणाची?
कृष्ण बाप्पा.
कृष्ण बाप्पाची. येस. आता तू ठेव बरं व्यवस्थित.
दाखव, दाखव कुठे ठेवायचं.
कुठल्या साईडला ठेवणार?
राईट.
इथे. हा थांब, आपण असं ठेव, थांब.
राईट.
मी तुला हेल्प करते. हा.
अशी छान बघ, मम्माने कशी छान ठेवली बघ. बघून ठेवा कसं ठेवले मम्माने ते, किती सुंदर सुंदर. आता बाप्पाला ते हळदी कुंकू व्हा बाप्पाला. हे घे आणि हे घे, ह्याच्यात घे होरी, ह्याच्यात तुला हळदी कुंकू व्हा बाप्पाला.
चला, हळद हळद घे, हळद.
हा शाबाश.
हा, आणि काय?
देवाय
ओम नमः वासुदेवा.
भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय.
बोल.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नाही नाही, बोल तिला. बोल बाबू. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवा.
आता हे घे बा, हे घे, श्रीकृष्णाला घाला. हे घ्या, श्रीकृष्णाला घ्यायच्या तिथे तिच्या ते
हा, असे हा, अशी हे कर. हा ठेव.
घाला घाला, छान छान छान.
हा, थांब, मी हे करते, थांबा.
पायापाशी ठेवा. हा, ते वरून घालता नाही येणार ना आता, साईडला ठेवलं तर चालेल.
वरून घालायचे.
मग ठेव पायापाशी.
अशी ठेव.
हा ठेव ते त्या साईड.
मी कधी सोडू?
हा, त्याच्या साईड. आता हे घे, बाप्पाला आरती करा.
हे घे फुल उजव्या हाताने ठेवायचं नेहमी.
व्हेरी गुड. पंखा बंद करा.
ठीक आहे.
जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे.
ईश हरे बोल मायरा. स्वामी जय जगदीश हरे. भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे.
भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे.
ओम जय जगदीश हरे.
ओम जय जगदीश हरे. ओम हरे
ईश हरे. स्वामी जय जगदीश हरे.
हरे. भक्त जनों के संकट, दास जनों संकट क्षण में दूर करे.
भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे. ओम जय जगदीश हरे.
जय जगदीश हरे. आता बाप्पाला नैवेद्य दाखव. हरी हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे
हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे
हरे
मुरारी,
मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
पण आता इथे बाप्पाला नैवेद्य दाखव.
नैवेद्य दाखवायचा. अरे बाबू, बाप्पाला नैवेद्य दाखवणार आधी हे दाख आणि बाप्पाला असं सोड इकडे, असं सोडा.
अरे वा, नमस्कार करा.
छान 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 असं करायचं.
हम्म.
हे बघ, हे बघ कसं सोडा, मी दाखवते. बघ, हे बघ, असं घेतलं मी, मी इकडे पाणी बघ, हे बघ, असं पाणी घेतलं ना का सोडायचं बघ, असं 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 करायचं.
हम्म.
बोट झाडू अशी ठेवायची बंद. घे, हा घे, असं, हा घे साईड असं गोल फिरव.
आई हातावर देते. हा, घे. हम्म, कर. फिरव. हम्म,
हम्म हम्म. आणि कसं करायचं?
मस्त. हम्म.
दोन आता उठून उभा राहा त्या साईडला, त्या साईडला उभा राहा.
डोसा.
तुझा बाप दोन हा ते काय काय केलं?
डोसा आई तिकडे बघ.
डोसा.
काय आंबोळी आहे ना?
आंबोळी केले, शेवयांची खीर केले, काळ्या वाट्यांची उसळ केले, शेवग्याची भाजी आवडते म्हणून आपण केले, आणि खोबऱ्याची चटणी.
आंबोळी. शेवयाचे खीर. हा.
आपण बाप्पाला
हा.
हा, आणि मायराला यातलं काय आवडतं?
काय?
खोबऱ्याची चटणी आणि डोसा ना?
ना. डोसा आणि हे.
येस, अरे वा, व्हेरी गुड.
शेवगाची भाजी. हो, बाप्पाला खूप आवडते शेवगाची भाजी आज.
चला बाप्पाला ठेवूया.
हा केली माऊला केलं नाही आवडत बाबा. आणि हा सुंठवडा बाप्पाचा.
हम्म, चला आता हे कर नैवेद्य
आता हे घे नैवेद्य दाखव.
मला का नाही येत आहे?
मगासारखं. हा, मगासारखं.
छान माझा बाबू छान नैवेद्य दाखवतो.
का नाहीये.
हा देव नैवेद्य दाखव.
हम्म.
छान तर शाबास. हा आणि आता पाच वेळा असं करायचं, असं आहे असं. माझे बाप दोन हाता एका हाताने करायचं असं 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 बाबू.
नमस्कार कर, नमस्कार.
हम्म. शाबतो पाळणा पाळणा बाळकृष्णाचा झुलतो पाळणा पाळणा बाळकृष्णाचा.
झुलतो पाळणा पाळणा बाळ कृष्णाचा, झुलतो पाळणा पाळणा बाळ कृष्णाचा.
कोण आहे बाबू आपल्याकडं?
कोण आहे?
बाळकृष्ण.
बाबू आहे ना?
कोण आहे?
बाबू.
हम्म, बाळकृष्ण आहे.
बाळकृष्ण आहे. छानसा आहे ना, छोटासा.
मम्मा, नंतर मला घ्यायला द्या हातामध्ये.
हो, नंतर घेऊ. हा, आता नाही, आता त्याला बाप्पाला इथे ठेवायचं आपण.
आता नाही काढायचा, आता त्याला पण बाप्पा बाप्पाची पूजा केली की नाही
नंतर
उद्या
उद्या हे बघ,
नंतर.
घे, हा उद्या घे.
आता उद्या सकाळची परत कर ना बापूचा.
हा, आणि आता बाकी सगळ्यांना पूजा करायला बोलूया.
आणि बाप्पाला वरती ठेवायचं परत ऋषी आपण. आता बाबा इथे नमस्कार करते, बाबांचं पण काढून घे.
हा चला तर.
छान अशा कर बाप्पाला तो नमस्कार करा. फुल गेला बाबा, पाठीमागं फुल आहे, पाठीमागं फुल आहे बाबा. बाबा खाली ठेवा, इथेच ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा. हम्म. चला. हम्म. आता मी करून घेतोय ना, खूप बोलतोय.
असं नाही.
बाबा गाणं काय म्हणतो बाबू सांग.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
मुरारी वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी
न गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
वासुदेवा
कृष्ण गोविंद वासुदेवा.
वासुदेवा
श्री कृष्ण भगवान की.
जय श्रीकृष्ण भगवान की जय.
जय.
चला उठा. हा चला बाबा सावकाश.
बाई, इथे बस एक मिनिट.
हरे मुरारी वासुदेवा.
कृष्ण बोल नाही कृष्ण.
कोण आहे ग मायरा हे?
माझा कृष्ण.
अरे वा, तू केलंय त्याला तयार?
बाळकृष्ण.
तयार कोणी केलंय?
आ, हे हे बाबांनी केलं आणि हे बाबांनी केलं, बाकीचं सगळं मी केलं.
अरे वा, छान छान.
माझ्या माझ्या बाळकृष्ण आहे बोल.
कोण आहे बाळकृष्ण?
हा, पर श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
वाव.
वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
अरे ह्याची काय गाडी काय चालवते?
चल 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 चल.
मायरा, कसं झालं ते सांग हा. जेवण कसं झालंय ते सांग.
हम्म, माझ्या आईने बनवलं.
कोणी बनवलं?
आई.
तुझ्या आईने बनवलं. छान आहे ना?
आणि एक मिनिट
हा.
एक मिनिट, अगोदर ह्याला पण बनवणार आहे.
हो मग खा, आवडलं? चला, ओके. परत तू अं, खा हा, आता पूर्ण जेवा व्यवस्थित. आणि आपल्या सगळ्यांना काय सांगणार तुझ्या चॅनलला?
सबस्क्राईब करा, शेअर करा, शेअर करा, हा करा, कधी विसरू नका.
सबस्क्राईब करा मायराच्या चॅनलला, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, विसरू नका.
अच्छा, बाय.
बाय मायरा.